पुणे महापालिकेचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना खळबळजनक पत्र लिहिलंय. तर मंत्री महोदयांनी मला कात्रजच्या कार्यालयामध्ये बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं करण्यासाठी जबाब दबाव आणल्याचा या ठिकाणी दावा त्यांनी केलाय. दरम्यान नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून निलंबन केल्याचं पवार सुद्धा म्हणाले. तर नाव न घेता त्यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंतांची शिंदेंकडे पत्रातून तक्रार केली आहे. खरं तर वारंवार तानाजी शिंदेंच्या विरोधात ठाकरे गटानं या संदर्भातले आरोप केलेले आहेत आणि आता स्वतः आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी हे खळबळजनक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री याची दखल घेतात का आणि तानाजी सावंत यांच्यावर काही कायदेशीर कारवाई करतात का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पुण्यामधनं पाहतोय. पुणे महापालिकेचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांना एक खळबळजनक पत्र लिहिलंय आणि ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय मंत्री महोदयांनी त्यांना कात्रजच्या कार्यालयामध्ये बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं करण्यासाठी दबाव आणला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढे नेमकं काय होतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण सविस्तर पाहूयात. तर केवळ मागासवर्गीय अधिकारी म्हणून हेतू पुरस्परपणे त्रास दिला गेल्याचं पत्रात त्यांनी म्हटलंय. शिवाय आरोग्य मंत्र्यांनी नियमबाह्य कामात मदत करण्यासाठी दबाव आणल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच मी नियमबाह्य कामामध्ये मदत केली नाही म्हणून माझ्यावर कारवाई केल्याचंही पत्रात भगवान पवार यांनी म्हटलंय. तर मी मॅटमध्ये दावा दाखल केला हा आकस मनामध्ये ठेवून माझा मानसिक मानसिक छळ सुद्धा झाला. शिवाय शिवाय माननीय मंत्री महोदय यांच्या दबावामुळे माझं निलंबन करण्यात आलं असाही आरोप त्यांनी केलेला आहे. आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल? अतिशय खळबळजनक हे पत्र आहे आणि ज्यामध्ये एका मंत्र्यावर आरोग्य अधिकाऱ्यांनी हे आरोप केलेले आहे. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
नक्कीच भगवान पवार यांचं निलंबन मंत्रालयातून करण्यात आल्यानंतर त्यांनी काल हे पत्र मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे सचिव असतील यांना लिहिलेलं आहे आणि पत्रामध्ये म्हटलेलं आहे की मी मागासवर्गीय अधिकारी आहे आणि हेतू परस्परपणे माझ्यावरती हा निलंबनाची कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. मी कोविडमध्ये जिल्हा परिषदचा आरोग्य अधिकारी होतो तेव्हाही शासनाने माझं कौतुक केलं, माझं सर्व्हिस रेकॉर्ड जे आहे तेही चांगलं आहे.
हम्म हम्म
मात्र मंत्री महोदय तानाजी सावंत जे आहेत त्यांनी त्यांच्या मर्जीतल्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बसवायचं आहे आणि माझ्या जुन्या तक्रारी त्यांनी काढलेल्या आहेत, त्या तक्रारींचं पूर्ण निराकरण झालेलं आहे, त्या तक्रारी मिटलेल्या असतानाही त्या तक्रारी काढून पुन्हा माझ्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात मी पुन्हा हायकोर्टात जाईल असंही भगवान पवार यांनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म अगदी नक्कीच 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 धन्यवाद सागर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
मात्र
आपण पाहतो नियमबाह्य टेंडरच्या कामासाठी मंत्र्यांनी माझ्यावर दबाव आणल्याचं या पत्रात भगवान पवार यांनी म्हटलेलं आहे, जे निलंबित आरोग्य अधिकारी आहेत पुणे महानगरपालिकेचे.